हॅलो फ्रेंड्स, तर मी आता आलेली आहे क्लब हाऊसमध्ये बेबीला घेऊन. तर तुम्हाला आज दाखवते मी club house, माझ्या सोसायटीमधला club house. तर इथे बरेचसे इंडोर गेम्स आहेत, आउटडोअर गेम्स पण आहेत आणि इथे म्हणजे मुलांना खेळायसाठी वगैरे बरंच काही आहे. तर मुलं इकडे आले की त्यांना इथे खूप छान वाटते. बघा, माझी मुलगी किती खेळत आहे मस्त. तर चला, आता तुम्हाला दाखवते club house. तर फ्रेंड्स, जसं क्लब हाऊसमध्ये एंट्री केली की इथे लावलेले आहेत काही पोस्टर्स, जे की आमच्या सोसायटीमध्ये प्रोग्राम वगैरे होत असते प्रत्येक वर्षी, तर त्याचे हे पिक्चर्स आहे. आणि हा आहे मेन गेट, इथनं मी एंट्री केली आणि आता सध्या मी जे आहे हे काउंटरवरती आहे. मला थोडं काम होतं, तर मी काउंटरवरती असतानाच मग मी शूट करत आहे. तर हा बघा, हा हॉल आहे. इथे पूर्ण तुम्हाला असं मोठा हॉल दिसत असेल. तर ज्यांना कोणाला इथे बसायचं असेल तर आरामात बसू शकता, म्युझिक वगैरे ऐकायचं असेल ऐकू शकता. सोबतच तुम्हाला जर भूक लागेल, काही खावंसं वाटलं तर तुम्ही इथे स्वतःच्या पैशाने घेऊन खाऊ पण शकता. तर आता इथे पुढे बघा, हे काउंटर आहे. ॲक्च्युली मला इथे रजिस्ट्रेशन करायचं होतं म्हणून मी इथे थांबली होती. तर इथे काउंटरवरती रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर इथे बघा माझी बेबी खेळत आहे. क्लब हाऊसमध्ये जास्त मस्ती किंवा खूप आवाज वगैरे असं बिलकुल चालत नाही. ते एकदम शांत वातावरण असतं, कारण इथे कोणी ऑफिसचं काम पण करत असतात, कोणी मुलं बुक्स वगैरे वाचायसाठी आलेले असतात. तर असं कोणाला डिस्टर्ब होऊ नये, तर त्यासाठी इथे हेच रूल आहे की इथे जास्त असा आवाज वगैरे करता येत नाही. तर चला, मी तुम्हाला पुढे अजून दाखवते. तर हा हॉल झाल्याच्या नंतर आता इथनं मी आतमध्ये तुम्हाला दाखवते. तर इथनं एंट्री केल्यानंतर राईट साईडने आहे जिम. तर जिम सकाळी 6 वाजतापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत चालू असते आणि इथे कोणी पण येऊ शकतात. फक्त इथे रूल हा आहे की जिमसाठी येताना शूज कंपल्सरी आहे, विदाऊट शूज नो एंट्री असते इथे. तर इथे ज्या टायमावरती वाटलं तेव्हा येऊन जिम करू शकता. त्याच्यानंतर इथे मी आलेली आहे. तर या रूममध्ये सुद्धा बसायची प्रॉपर अरेंजमेंट केली आहे. कोणाला जर ऑफिसचं काम करायचं असेल, पुस्तकं वाचायची असेल किंवा स्कूलचं स्टडी वगैरे काही करायचं असेल तर इथे प्रॉपर अरेंजमेंट केलेली आहे. पुस्तकंसुद्धा इथे अवेलेबल आहे. त्यानंतर इथे साईडने काही गेम्सच्या रूमसुद्धा आहे, जसं इंडोर गेम्स आहे आणि इथे सिनेमा हॉल पण आहे. पण सिनेमा हॉल सॅटर्डे आणि संडे चालू असतो, आज बंद आहे, तर आतमध्ये आज एंट्री नसते. तर हा बघा, इथे इंडोर गेम्स आहे आणि इथे इंडोर गेम्समध्ये आहेत, इथे चेस खेळता येतं, त्याच्यानंतर कॅरम आहे, 8 बॉल पूल आहे, टेबल टेनिस आहे. आणि यासाठी जे पण काही खेळायसाठी साहित्य हवं असतं तर काउंटरवरती जाऊन मागावं लागतं, इथे अवेलेबल नसतं, काउंटरवरून आणावं लागतं. आणि इथनं तुम्हाला बाहेरचं दाखवते. बाहेर आहे बघा, छान असं गार्डन आहे आणि इथे बास्केटबॉलचं पण आहे. आणि आज इथे जास्त कोणी आलेलं नाही आहे, कारण आता पावसाचे दिवस आहे, तर त्यामुळे आज खालीच आहे. तर चला नेक्स्ट रूम तुम्हाला दाखवते. तर इंडोअर गेम रूममधून बाहेर निघाल्याच्या नंतर आता पुढे पण काही रूम्स आहेत, तर तिथे आता तुम्हाला दाखवते. तर इथनं आता मी लेफ्ट साईडने जाईल, तर इथे पण रूम्स आहेत. तर इथे आहे क्रेच, जिथे मुलांसाठी, छोटे मुलांसाठी वगैरे खेळायसाठी खिलोणे वगैरे असतात. तर अशी रूम. तर आतमध्ये बघा, इथे पॅरेंट्स वगैरे पण आपल्या मुलांना घेऊन येऊ शकतात. आणि इथे बरेचसे खिलोणे वगैरे आहेत खेळायसाठी. त्याच्यानंतर स्लेड आहे, इथे जम्पिंग वगैरे मुलांना करायचं असेल तर आहे. त्याच्यानंतर बुक्स पण आहेत, मुलांना वाचायचं असेल स्टोरी बुक्स वगैरे. तर इथं बरंच काही आहे की ज्यामुळे मुलांना इथे छान वाटतं. अरे इकडनं जायचं, येऊ येऊ. इथनं बाहेर बघितलं की उंच उंच बिल्डिंगा दिसतात आणि हे गार्डन आहे मुलांना खेळायसाठी. आणि क्लब हाऊसमध्ये जे पण डोअर्स आहेत ते सर्व काचेचे आहेत, त्यामुळे बाहेरचा खूप छान असा व्ह्यू दिसतो आणि सर्वत्र इकडे हिरवं हिरवं आहे. तर आता या रूममधून आता आपण बाहेर जाऊया आणि परत तुम्हाला दाखवते बाहेरचं. तर आता रूममधून मी बाहेर आलेली आहे. आता लेफ्ट साईडने म्हणजे क्लब हाऊसच्या बाहेरचं जो बॅक साईड आहे तिथलं दाखवते. तर जसा डोअर ओपन केल्याच्या नंतर इकडे स्विमिंग पूल वगैरे आहे. तर पुढे आहे, इकडे आहे वॉशरूम साईडने, लेफ्ट साईडने. आणि इथे आता सध्या पाऊस असल्यामुळे जास्त काही इथे चेअर्स वगैरे काही ठेवलेले नाही आहेत, बेंचेस लावलेले आहेत. नाही तर इथं पूर्ण सर्वत्र चेअर्स वगैरे असतात, कुठे सोफे वगैरे लावलेले असतात. म्हणजे बरेचसे लोक येतात. आता सध्या पाऊस आहे त्याच्यामुळे जास्त काही तुम्हाला इथे लोक दिसत नसेल, नाही तर इथे पूर्ण गार्डनमध्ये वगैरे छान मस्त चेअर्स वगैरे लावलेले असतात. आणि आता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे स्विमिंग पूलमध्ये पण जास्त काही मुलं वगैरे येत नाही, तर त्यामुळे पॅरेंट्स वगैरे पण नाही आहे. नाही तर पॅरेंट्स मुलांना घेऊन येतात तेव्हा बरेचसे इथे मुलं पॅरेंट्स वगैरे असतात, तर छान बसण्यासाठी केलेलं असते बाहेर. तर पुढे या, मी तुम्हाला इकडे दाखवते. इकडे आहे स्विमिंग पूल. तर ॲक्च्युली आता पावसामुळे जास्त काही लोक वगैरे नाहीच आहेत स्विमिंग पूलवरती, तर तुम्हाला दिसत असेल, कारण की आता पावसामुळे एकदम पाणी पाणी आहे, तर मी पुढे नाही जाऊ शकत होती, कारण खूप जास्त पाणी साचलेलं होतं. तर मी तुम्हाला इथनंच दाखवते. स्विमिंग पूल आहे, दोन आहेत, एक छोट्या मुलांचे आहेत आणि मोठ्यांचे पण आहेत. तर त्यानंतर इकडे तुम्हाला या साईडने दाखवते. इकडे पण ॲक्टिव्हिटी रूम्स वगैरे आहे. आणि जर कोणाला बर्थडे मुलांचे सेलिब्रेट करायचे असेल किंवा कुठलंही प्रोग्राम वगैरे अटेंड करायचं असेल तर रूमसुद्धा अवेलेबल असतं. तर इथे म्हणजे सर्व फॅसिलिटी आहे. त्याचप्रमाणे इथे हे जे आहे सध्या पावसामुळे पूर्ण हे झालेलं आहे. हा आहे ग्राउंड. इथे मुलं क्रिकेट खेळतात, त्यानंतर फुटबॉल वगैरे. तर इथे याचे क्लासेस होत असतात, क्रिकेटचे, फुटबॉलचे क्लासेस. पण आता पावसामुळे सध्या बंद आहेत क्लासेस. प्रॉपर इथे शिकवण्यासाठी कोच वगैरे असतं. आणि इथे जे पुढे रूम आहे ना, ही जी ॲक्टिव्हिटी रूम आहे ही, तर या ॲक्टिव्हिटी रूममध्ये बर्थडे वगैरे सेलिब्रेट करता येतं. तर तसं आपल्याला आधीच इन्फॉर्म करावं लागतं आणि त्या हिशोबाने मग ते लोकं रूम देत असतात. तर इथे बर्थडे सेलिब्रेट केलं जात असते. तर असं इकडे सर्वत्र बाहेर खूप सारे झाड असल्यामुळे सर्वत्र हिरवं हिरवं वाटत आहे. तर इथे जे तुम्हाला असे मोठमोठे हे डोअर्स दिसत आहेत, तर हे तेच आहेत जिमचा साईडचा हा भाग आहे. तर म्हणजे मी बाहेर असल्यामुळे आतमधलं काही दिसत नाही आहे, पण आतमधल्यांना बाहेरचं सर्व दिसतं. तर सध्या मी शूट करत असल्यामुळे प्रॉपर काही आतमधलं इथनं दिसत नव्हतं. तर हा जिमचा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सुरुवातीला हॉल दाखवला होता, तर हा हॉलचा भाग आहे. तुम्हाला इथे चेअर वगैरे दिसले असेल तर या साईडने फूड वगैरे घेऊन आपण खाऊ शकतो. त्यानंतर इथे आतमध्ये मी तुम्हाला आता घेऊन जात आहे. तर तसंच तर सर्व काही दाखवून झालेलं आहे क्लब हाऊसमधलं. इथे बघा पुढेच पुस्तकं वगैरे आहेत, मुलांना बुकं वगैरे वाचायचे असले तर इथे बरंच काही आहे. स्टुडंट इथे येऊन अभ्यास करतात. आणि माझी मुलगी खेळण्याच्या मूडमध्येच आहे. तिला घरी वगैरे जायची बिलकुल इच्छा होत नाही. तिला असंच पाहिजे, मस्ती करायसाठी, असंच फिरायसाठी पाहिजे. तर इथे असेच छान मस्त चेअर्स वगैरे लावलेले आहेत बसण्यासाठी. आरामात मस्त बसून आपण पुस्तकं वगैरे वाचू शकतो. इथे न्यूजपेपर पण असतात. तुम्हाला जे जे कुठला न्यूजपेपर पाहिजे असेल सर्व इथे अवेलेबल असतं वाचण्यासाठी. थंड गरम पाण्याची अरेंजमेंट असते. आणि इथनं बाहेर जायसाठी हा पण एक डोअर आहे, पण हा सध्या बंद केलेला आहे. एक फक्त तोच डोअर आहे. तर आता आणि हे तुम्हाला तर दाखवलेलंच आहे, जिमचं साईड आहे. तर फ्रेंड्स असं आहे आमच्या सोसायटीचं club house. तर फ्रेंड्स आता मी जात आहे घरी. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.